करणार आहेस तू ब्लॉग?
करते.
ब्लॉग.
मीराच्या मैत्रिणींना आताच घेऊन आलोय सगळ्यांना. आवाज.
इकडे ये ना.
काय?
अरे तुला डान्स करायला पाहिजे.
चला, सगळ्या तिच्या सोबत राहा बरं.
Happy birthday to you. Happy birthday, dear Meera. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Meera. Happy birthday to you.
Next.
चलो पुढची. अरे वा.
अगं, thank you म्हण.
नेक्स्ट.
Thank you सगळ्यांना, thank you.
तू लगेच thank बोल.
पिशवीच तशी आहे.
Thank you बोल.
कसली?
पिशवीच त्या रॅप सारखी आहे. मी पण एक तिकडून उचलतो आणि देतो.
जा मांगाने, तू पण दे जा.
हा, हे परी चल आपण.
10 गिफ्ट आणले त्यांनी, इयरपोड्स दिले.
2 मिनिटं.
जरा अजून उलटच करणार. आणि हे रिअल गिफ्ट आहे.
हो, रिअल गिफ्ट काय? ही लगेच गिफ्ट ओपन करायचं काम सुरू आहे.
मीरा, काय तू अशी?
हे कोणी?
पार्थवी.
वाव, मीरा खूप आता नख लाव, नखच आहेत ना का?
हो.
काय नख लावते तरी का तू यूज तरी करते का? आज लावणार होती. मग कसं आहे हे चालू?
जरा यांना धीर नाही ना, लगेच उघडायचंय सगळं.
हा, तू खोल, तोंड नको वाकडं करू. पण ते खूप छान वाले ते.
यांना जास्त एक्साइटमेंट आहे ते मीरापेक्षा.
दादू, एवढं लक्ष ठेवून देणार नाही तुला.
म्हणजे?
तू काय देतोस का मला?
अगं हो.
एअरपॉड्स.
वाव, छान आहेत. कोणी दिले हे? मीरा, तिला thank you म्हण मीरा.
अरे, मागे लपली.
हिला हा.
हे कोणी दिलं?
त्रिशा, thank you. A, thank you म्हण त्रिशाला.
ती येडाई रडायला लागली.
अरे, कसं पॅक केलं?
काय
पाऊच आहे मस्त. अरे तुझ्याकडे हा ना आता.
हा कोणी चिवून आहे ना मीरा, thank you म्हण तिला.
Thank you, thank you.
हळू. Paper quilling, quilling.
हा, ते पट्टे असतात ना.
कोणी मीरा? पलक. Thank you म्हण मीरा.
उरली आता. 50 शेड्स तरी ऍक्टिंग तरी.
सांगून मोकळी झाली ती, 50 शेड्स दिले ते.
आधीच सांगितलं ऍक्टिंग करायला.
मीराला माहित नसेल.
आणि एक साईडने कापले होतं ना.
अरे वा, बघ तिची फ्रेंड सांगते तुला पाहिजे होतं तेच आणलंय.
जास्त हे माहिती.
ए मीरा, आराध्याला thank you म्हण.
Thank you, thank you. मेरा मेरा बडा वाला है.
हा.
सर्वात लास्ट. अरे ठीक आहे.
ए हिचं शुभ्राच हा.
Thank you. हे काय?
बॅग.
वाव, thank you म्हण मीरू.
छान आहे बघ.
छान आहे.
तुला आता वर गेला म्हणजे ड्रॉइंग.
लास्ट में मेरा.
आता हा.
इथं तिथं खोलायला
तुला आता दाखवलं.
खोल.
बापरे.
खोला तिकडे.
योगा मॅट.
हे छोटा पॅकेट आहे ती आणि बडा धमाका घेऊन आली आहे.
थांब.
वाव.
सर्कस आहे हा. सर्कसचा टेंट. सर्कस.
काय आहे? काय आहे?
आपण
टेंट टेंट.
ओ.
गरम खोल. खोल ना.
आता खोलू नको मीरा, आता नको खोलू, आता नको खोलू. ते बघ, ते बघ, ते बघ. राहू दे.
लागलं नाही ना कोणाला? ए मीरा, काव्याला thank you म्हण.
जेवतोय नंतर ना पण.
टेस्ट आणि कोणीच अभ्यास नाही केला. मी केलाय, मी करून आली आहे. मैं भी करके आई हूँ.
बाई, तुला देऊ रस्ता ना थोडासा? देऊ ना? खाशील ना? हा मिक्स कर त्याच्यात.
मीरा नाच जा.
मीरा.
2 मिनिटं. कशाने काढलं हे?
परी दीदी, परी दीदी आहे. हा ठीक आहे.
काय केलं नाही तर मग माझं तू जास्त.
ए.
हर्षी, मीरा, हर्षितला दे.
ए.
तर माग माझं आहे.
ए, कॉपीराइट केला की तुम्हाला तीन कॉपीराइट स्ट्राईक असतात ना?
नाही नाही, अरे ते कॉपीराईट क्लेम असतो आणि कॉपीराईट स्ट्राईक असतो. स्ट्राईक तीन असतात, कॉपीराईट क्लेम्स किती पण मिळू शकतात.
हो.
ओय ओय.
हे बघ, हे 1500चं आहे
आल्याबद्दल.
आणि बाकीचं हे 500चं आहे.
तूच घेऊन दिलं.
चला तर आता बर्थडे पार्टी झाली आणि काही मीराच्या इकडच्या गावातल्या मुली आहेत त्या गेल्या आणि ह्यांना मी आता घ्यायला म्हणजे घेऊन आली आहे, तशीच सोडायला पण चालली आहे आता. तर किती जणी आहेत? 14 जणी आहेत, त्यांना सोडून येते आणि इथे आपल्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, good night.